जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. Big boss नावाचा एक थुकरट शो आहे जो की मी बघत नाही. माझे सुज्ञ प्रेक्षकही असल्या फालतू गोष्टींमध्ये वेळ घालवत असतील असं मला वाटत नाही. भलेही काही कीर्तनकारांनी आपली कीर्तन परंपरा नेण्याचा तिथे प्रयत्न केला बिग बॉसमध्ये आणि ज्ञानोबा तुकोबांच्या कार्याला पुढे नेण्यासाठी, त्यांचा वारसा पुढे नेण्यासाठी, त्यांच्या कार्याला अजूनही उत्तुंगता प्राप्त करून देण्यासाठी असला हलकट मार्ग वापरण्याची आवश्यकता ज्यांना वाटली त्यांच्याबद्दल सुद्धा आजचं हे भाष्य नाही आहे. तर बिग बॉसच्या नावाने समाजामध्ये एक जो नॅरेटिव्ह पेरला जातोय, गरिबी, श्रीमंती, गरिबीतून पुढे आलेली काही लोकं, ग्रामीण भागातून काही पुढे आलेली लोकं आणि अशाद्वारे पैसा आणि प्रसिद्धी मिळवण्याला ज्या पद्धतीने प्रोत्साहित केल्या जात आहे, कोणी विरोधात बोलू शकत नाही. विरोधात जर का भाष्य केलं तर हे श्रीमंत लोक गरिबांना जळतात, अशा पद्धतीने आमचा suraj chavan मातीतून पुढे आलाय, त्याने असं कॉन्टेंट क्रिएट केलं आहे समाज माध्यमांवर, त्याने समाजाला एका उत्तुंग शिखरावर नेऊन पोचवलं वगैरे वगैरे, तो काहीही करो, तो आज पैसा कमावतोय, तुम्हाला बघवल्या जात नाही. आणि अशा पद्धतीने येन केन प्रकारेन पैसा आणि प्रसिद्धी तुम्ही मिळवू शकता. कुठल्याही पद्धतीने पैसा आणि प्रगती तुम्ही मिळवली पाहिजे. ती मिळवल्यानंतर मी कसा गरीब होतो आणि कशा परिस्थितीतून मी पुढे आलो हे तुम्हाला लोकांना पटवून देता आलं पाहिजे. हे तुम्हाला पटवून देता आलं की आम्ही एवढे गरीब होतो की आम्ही पिझ्झा बर्गरसुद्धा खाऊ शकत नव्हतो. जसं प्रियंका गांधींचं बालपण खूप साधारण होतं, जे ते म्हणतात की आम्ही खूप साधारण बालपण जगलो आहे. तर अशा पद्धतीने प्रत्येक व्यक्ती, फारा खानचा एक मी शो बघत होतो, त्यामध्ये ती म्हणत होती हम बचपन में इतने गरीब थे, हमें पिझ्झा भी खाने नहीं मिलता था. तर अशा पद्धतीची गरिबी हे लोकं येऊन सांगतात. suraj चव्हाणसारखी लोकं जी खरोखर गरीब असतात, खरोखर ग्रामीण भागातून आलेली असतात, पण अशा सवंग प्रसिद्धीच्या माध्यमातून तुम्ही आपल्या पुढच्या जनरेशनला, येणाऱ्या पिढ्यांना तुम्हाला काय सिद्ध करून दाखवायचं आहे की या अशा पद्धतीने मिळवलेली प्रसिद्धी ही योग्य असते. त्याला थोडंसं भावनिक तडका द्यायचा, त्याला भा भावनिक साथ घालायची, कसेही खेळो, काहीही खेळो, पण ते ग्रामीण भागातून आलेले आहेत, ते गरिबीतून आलेले आहेत, म्हणून त्या गोष्टींचा पुरस्कार करण्याचा हा जो प्रयत्न आहे हा इतक्यापुरताच मर्यादित आहे अशातला भाग नाही आहे. काही खूप खोलवर त्याच्यावर मी पोस्ट बघितल्या आणि ते लिहिणाऱ्यांचं मी बॅकग्राऊंड बघितलं. ज्या पद्धतीने समाजामध्ये L G B T community जे तुम्हाला माहीत असेल, समलैंगिकता, जेंडर फ्लुइडिटी, लेस्बियन, गे हे जे प्रकार आहेत हे कसे सामान्य असतात. नो your sexuality, लहान मुलांना जे सांगण्याचा प्रयत्न भविष्यात केला जाईल, आता तो प्रयत्न चाललेला आहे की तू स्त्री आहेस की पुरुष आहेस हे तू तुझं ठरव. अशा पद्धतीने प्राकृतिक गोष्टींमध्ये हस्तक्षेप करून ही जी मानसिकता समाजामध्ये पेरल्या जाते आहे हे खूप वेगवेगळ्या माध्यमातून पेरल्या जाते आहे. त्याच पद्धतीने जशी जेंडर फ्लुइडिटीच्या नावाने ही कन्सेप्ट, हे अप्राकृतिक गोष्ट, जन्मतः एखादा व्यक्ती तृतीयपंथी असेल त्याच्यामध्ये ते समाज स्वीकारतो, आम्ही त्याचा विरोध करत नाही, पण ही कृत्रिमरित्या ही जी गोष्ट पेरल्या जात आहे हे अत्यंत घातक आहे. आणि त्याच पद्धतीने घातक आहे हा विचार पेरणे की समाजामध्ये तुम्हाला फक्त पैसा आणि प्रसिद्धी तुम्ही या माध्यमातून मिळवावी, अशा माध्यमातून मिळवावी, हा जो विचार आहे हा त्याहीपेक्षा घातक आहे. क्रयशक्ती आपल्या मुलांची काढून टाकण्याचा जबरदस्त प्रयत्न चालू आहे रील्सच्या माध्यमातून, टिकटॉकच्या माध्यमातून, समाज माध्यमांच्या वेगवेगळ्या जे प्लॅटफॉर्म्स उपलब्ध आहेत त्याच्या माध्यमातून. आम्ही गरिबीला विरोध करत नाही. समस्या अशी आहे की suraj chavan जो कंटेंट देतोय ते कंटेंट आहे का, काय त्याच्यातून साध्य होणार आहे, काय त्याच्यातून सिद्ध होणार आहे. त्याच्या प्रसिद्धीला आमचा विरोध नाही आहे, पण तो काही स्कॉलरशिप घेऊन तो पुढे आलेला मुलगा नाही आहे की त्याच्याबद्दल आम्ही सहानुभूती व्यक्त करावी. सहानुभूतीचा हा जो खेळ आहे, हा जो खेळला जातोय आणि त्याच्यावर जे लेख लिहिले जात आहेत समाज माध्यमांवर, त्याहीपेक्षा भयंकर मोठी गोष्ट अशी आहे की एक अकाउंट बघा तुम्ही, त्याच्यावर असं लिहिलेलं आहे की ब्राह्मणी वर्चस्व असलेला समाज, manuvad समाज हा कशा पद्धतीने सूरज चव्हाणची स्तुती रितेश देशमुखने केली म्हणून बिग बॉसवर कशा पद्धतीने कुरघोड्या आणि शर्ट, कोणाला एवढा वेळ आहे? manuvad, ब्राह्मणवाद या अँगलने बिग बॉसला बघायला कोणाला? तू शेण खातोयस का तू नेमकं काय खातोयस अण्णा, तुझ्या डोक्यात किडे पडलेले आहेत का? हे असं लिहिणारी लोक, हाच व्यक्ती जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, हाच व्यक्ती भारताचा बांगलादेश करण्यावर त्याचा भर आहे की एकदा भारताचा बांगलादेश झाला पाहिजे, मराठ्यांनी हातात शस्त्र घेतली पाहिजे. या मानसिकतेची लोक समाजामध्ये हे प्रत्येक गोष्टीत जो manuvad पेरण्याचा जो प्रयत्न करत आहेत की चपलीचा अंगठा तुटलाय बहादराच्या, तर तो म्हणतो की हे ब्राह्मणांमुळे झालं. कसं काय रे? तर ब्राह्मणांनी, ब्राह्मणवादी सरकारने गोरक्षण सुरू केलं, गाईला संरक्षण दिलं, गोवंश हत्याबंदी केली, त्यामुळे चामडं महागलं, त्यामुळे निकृष्ट दर्जाचं चामडं बनायला लागलं, म्हणून मला ही चप्पल विकत आणावी लागली, म्हणून माझ्या पायाचा अंगठा, चपलीचा अंगठा तुटला.
अशा पद्धतीने हे तर्क लावणारे लोक यांच्यासाठी एक विशेष न्यायालय असलं पाहिजे आपल्या देशामध्ये. यांना बोलावलं गेलं पाहिजे. सांग रे बाबा, तुझा मुद्दा प्रूव्ह करून दाखव. हां, ritesh Deshmukh मराठा आहे, ओके, त्याने suraj chavan ला पाठिंबा दिला, अच्छा तो दलित आहे, ओके, तो ग्रामीण भागातला आहे, म्हणून म्हणू मनुवाद्यांनी रितेश देशमुखच्या विरोधात षडयंत्र केलेलं आहे आणि महेश मांजरेकरला पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे असं तुझं म्हणणं आहे. महेश मांजरेकर हे ब्राह्मणवादी आहे, ब्राह्मण आहे हे तुला कोणी सांगितलं? मांजरेकर ब्राह्मण नाही आहे बाळा. दुसरी गोष्ट, मांजरेकर ब्राह्मणवादी सुद्धा नाही आहे. मराठा सेवा संघाने, संभाजी ब्रिगेडने खूप प्रयत्न केला शिक्षणाच्या आईचा घोच्या वेळेस त्याला ब्राह्मणवादी दाखवण्याचा. तो ब्राह्मणवादी असता तर तो सावरकर चित्रपटातून बाहेर पडला नसता. तो जर का हिंदुत्ववादी सुद्धा जरी असता तरी तो बाहेर पडला नसता. ब्राह्मणवाद नेमका काय आहे हे आज आजपर्यंत मला समजलं नाही. तुम्ही म्हणाल त्याला ब्राह्मणवादाचा ठपका मारून तुम्ही मोकळे होता, ज्याला म्हणाल त्याला ब्राह्मणवादी शिक्का मारून तुम्ही मोकळे होता. धर्माला, manuvad आला, कुठल्याही गोष्टीला तुम्ही तुमच्या मनानं बघता, तुमच्या मनाने रंगवता. अशा लोकांसाठी वेगळं न्यायालय असलं पाहिजे. या लोकांना वेगळं पाचारण केलं पाहिजे न्यायालयामध्ये. सांग बाबा तुझा मुद्दा तू इथे प्रूव्ह करून दाखव, तुला काय म्हणायचं आहे, काय सांगायचं आहे, काय तुला सिद्ध करायचं आहे. याद्वारे तुम्ही समाजामध्ये काय पेरताय, तुम्ही या तरुणांमध्ये काय पेरताय. अशा पद्धतीची सवंग प्रसिद्धी तुम्ही मिळवू शकता, त्याला तुम्ही समर्थन करताय. तुमची मुलं त्याच्यातून काय शिकतील? ऑलिम्पिकमध्ये मेडल मिळवण्याची भाषा आम्ही करतो आणि आमची पोरं टिकटॉकवर जर का कंबर हलवत फिरत असतील तर तुम्ही त्या पोरांकडून मेडल मिळवण्याची अपेक्षा कशा करू शकता? गरिबीबद्दल आम्हाला सहानुभूती नाही. मी का अमीर म्हणजे मी करोडपती घरात जन्माला आलेलो आहे का? आमच्यातलं कोणीच करोडपतीच्या घरात जन्माला आलेलं नाही. आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहे. स्वतःच्या गरिबीचं भांडवल कधी मी केलं नाही. मी लहानपणी इतका गरीब होतो, तितका गरीब होतो. माझी ही परिस्थिती या लोकांपेक्षा काही वेगळी नव्हती ज्यांना तुम्ही गरिबीतून पुढे आलेले म्हणता. पण स्वकर्तृत्वावर, स्वतःच्या जिद्दीवर आमच्यासारखे कित्येक लोक आहेत. मी तर मी तर पैसा कमवणे किंवा मी भिकाऱ्याच्या विरक्तीला किंमत नसते, भिकाऱ्याच्या वैराग्याला किंमत नसते. मी या क्षेत्रात आलो तेव्हा उत्तम कमावत होतो. मी नेहमी सांगतो, लक्षात घ्या. सुरुवातीचे तीन वर्ष मी स्वखर्चावर काढलेले आहे तिथे. नंतर मी कर्तव्य निधीसाठी मागणी केलेली आहे. आमच्यासारखी लोकं एखाद्या ध्येयानं प्रेरित झाल्यानंतर तिकडे जेव्हा वाटचाल करता, याचा अर्थ ते करायला काहीच नव्हतं म्हणून करत नाही आहे. विषय असा आहे की तुम्ही तुमच्या गरिबीचं भांडवल करून तुम्ही जर का प्रगती करत असाल, हे जे रियालिटी शोमध्ये हे जे हे जी घाण आलेली आहे, पहिले मैं बहुत गरीब था, मेरी माँ कपडे सिलती थी, बाप अंधा है, हे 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 जे हा जो गरिबीचा बाजार मांडून लोकांची सिंपती मिळवून तुम्हाला जर का रियालिटी शो करायची आहे, तुम्हाला जर का काही करायचं तर टॅलेंटवर आणि मेरिटवर झालं पाहिजे. सर्व्हायवल ऑफ फिटेस्ट या प्रकृतीचा नियम आहे. तुम्ही विज्ञानवादी म्हणवता स्वतःला, जो या वातावरणामध्ये ज्याची जगण्याची क्षमता आहे तोच जगला पाहिजे. अशा पद्धतीने सहानुभूत्या, खोट्या सहानुभूत्या गोळा करून तुम्हाला काय सिद्ध करायचं आहे? गरिबीबद्दल सहानुभूतीची गोष्ट करता, खरोखर आपल्याला गरिबीबद्दल सहानुभूती आहे? खरोखर आपल्या मनामध्ये ती भाव आहे गरिबांबद्दल? सीता साहू नावाची मध्य प्रदेशमधली मुलगी गोल्ड मेडलिस्ट आहे ऑलिम्पिकमधली. सिल्वर मेडलिस्ट दिनेश कुमार काय करतायत?
सीता साहू पाणीपुरी विकते, दिनेश कुमार कुल्फी विकतो. मोदींनी देश विकायला काढला, देश विकायला काढला, बघा आपल्या खेळाडूंची काय परिस्थिती आहे, असं तसं म्हणताना आपण हा विचार करतो का की गव्हर्नमेंटकडे ज्या पद्धतीने खेळाडूंसाठी पॉलिसीज नाहीत त्या पद्धतीने पॅरेंट्स म्हणून आम्ही तरी कधी आमच्या मुलांना खेळाडू बनवण्याचा विचार तरी करतो का? खेळाडू म्हणजे फार फार काय तर क्रिकेट आमच्यासाठी आहे की क्रिकेटमध्ये आमचा मुलगा गेला पाहिजे, पण त्याच्या व्यतिरिक्त इतर खेळांना खेळ म्हणून पाहण्याची आमची मानसिकता आहे का? पॅरेंट्स सरकारवर दोष देतात, सरकार पॅरेंट्सवर दोष देतो. कुठेतरी समन्वय साधला गेला पाहिजे. आज आपण ज्या पद्धतीने पोरांना पुढे आलं पाहिजे, नंबर आला पाहिजे त्यांचा, त्यांना अकॅडमिक, त्यांना त्याच्यासाठी जो प्रयत्न करता येईल, तिसरीपासून दु तिसऱ्या वयापासून दुसऱ्या वयापासून त्यांच्या हातामध्ये आपण त्यांची बोटंसुद्धा तितकी परिपक्व झालेली नसतात तेव्हा त्यांच्या हातात आपण लेखणी देतो, त्यांना अकॅडमिक एज्युकेशन देतो. कशासाठी? कारण की आम्हाला त्यांना मोठं झाल्यानंतर पैसे छापायची मशीन आम्हाला त्यांना बनवायचं असते. दुसरा त्यांचा जो मार्ग असतो तो असतो रियालिटी शोज आणि तिसरा असतो रील्सचा आजकाल जो बनतोय. लहान मुलांचा आपण बालपण हिरावून घेतोय का? लहान मुलांना आपण रील्स आणि टिकटॉकच्या माध्यमातून कुठल्या अशा दुनियेत लोटतोय का की जिथून ते परत येऊ शकत नाहीत? स्क्रीन टाईम जो त्यांचा दिवसेंदिवस वाढत आहे आणि ज्या पद्धतीने छोट्या छोट्या रील्स येत आहेत त्याच्यामुळे त्यांच्या मेंदूवर काय दुष्परिणाम परिणाम होत आहेत त्याचा आम्ही विचार करतोय का? अशा पद्धतीने रील स्टारच्या अशा थुकरट वागण्याला आपण प्रोत्साहन देऊन आपण आपल्या तरुण पिढीपुढे, येणाऱ्या पिढीपुढे तुम्ही कुठला आदर्श तुम्ही निर्माण करू इच्छिता? जर का आम्हाला असं म्हणायचं आहे की आमच्या आम्हाला आमच्या सरकारला जर का दोष द्यायचा आहे की ऑलिम्पिकमध्ये आम्हाला मेडल येत नाही, पॅरेंट म्हणून आमची मागणी तरी आहे का की शाळेला प्लेग्राऊंड असलं पाहिजे? आम्ही मुलांना बाहेर खेळू देतो का? आमच्या मुलांना खेळायला प्लेग्राऊंड्स आहेत का? पालकांच्या त्या मागण्या आहेत का? सरकारकडे पालकांनी अशी मागणी केलेली आहे का? खेळत असलेल्या पोराला ढुंगणावर फटके मारून अभ्यासाला बसवणारे मायबाप किंवा त्यांना रील्सला रील्सवर नाचायला लावणारे मायबाप दोन्ही एकाच कॅटेगरीमधले. क्रिएटिव्ह काय आहे, सृजनात्मक काय आहे, धोरणात्मक काय आहे, त्यातून भविष्य काय आहे, त्याला काय मिळणार आहे? सवंग प्रसिद्धीसाठी, तात्पुरत्या प्रसिद्धीसाठी कंबर मटकवायला लावून लहान लहान मुलांना रील्सच्या द्वारे हे कितपत योग्य आहे हा विचार आपण करणं गरजेचं आहे. काही मुलं खरोखर सुंदर नाचतात, काही मुलं खरोखर रील्सवर खूप छान दिसतात, काही मुलांमध्ये खरोखर ते टॅलेंट आहे, त्यांच्याबद्दल माझं काही एक दुमत नाही. कॉन्टेंट क्रिएटर काही आहेत खूप छान करतात, काही छोटे छोटे मुलं आहेत खूप गोड दिसतात, त्यांचा स्क्रीन प्रेझेन्स खूप छान असतो, पण त्यांना बघून त्यांच्या वाटेवर जाणारे, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवणारे जे हजारो बाकीचे पॅरेंट्स आहेत जे धरून बांधून आपल्या पोरांना रील्ससाठी मजबूर करत आहेत, ते जेव्हा या suraj chavan लोकांना बघतील आणि त्यांना बघतील की बापरे यांना इतकं मोठं प्लॅटफॉर्म मिळतंय, त्याच्यावर खूप छान छान लेख लिहिल्या जात आहेत, खूप सकारात्मक त्याच्याबद्दल बोलल्या जाते, म्हणजे ही गोष्ट योग्य आहे. suraj चव्हाणला विरोध करा किंवा त्याच्यासारखा तो घनश्याम तो छोटा पुढारी असेल किंवा कोणी कोल्हापूरचा तिथे जाऊन बसला, मला त्यांची नावंसुद्धा माहीत नाहीत रे, म्हणून मी फक्त त्याचं नाव घेतोय सूरजचं.
त्याच्यासारख्या लोकांना जेव्हा आपण प्रोत्साहन देतोय तेव्हा आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की त्याच्यावर जेव्हा मोठमोठे लेख, त्या खेळाला, त्या कार्यक्रमाला तुम्ही कार्यक्रमपर्यंतच मर्यादित राहा, त्याला नेरेटिव्ह बनवू नका समाजामध्ये, त्याला समाजामध्ये पेरण्याचा प्रयत्न करू नका. हां ठीक आहे, suraj chavan एक गरिबीतून आलेला मुलगा आहे, ओके ठीक आहे, छान केलंय त्यांना, केलंय. काही लोक बघतात big boss तिथपर्यंत, माझा बिग बॉसला सुद्धा विरोध नाही, बघणाऱ्यांनी बघावं. पण तो जो एम्फेसाईज केला जातोय, तो जो लादला जातोय मुद्दा kiran Mane लोकांकडून की बघा ग्रामीण भागातली लोक आणि मोठमोठे स्वतःला विद्वान म्हणवणारे, मोठमोठे स्वतःला विद्वान म्हणवणारी लोक, मोठमोठे याच्यावर लेख लिहिणारे लोक जेव्हा ह्या विषयावर लेख लिहायला लागतात तेव्हा समाज आपोआप तिकडे वळतोय. ritesh Deshmukh एक खूप चांगला व्यक्ती आहे, चांगला अभिनेता आहे, चांगला अभिनेता आहे तो, त्यामध्ये काही दुमत नाही. त्याचे काही चित्रपट असे आहेत ज्याच्यामध्ये त्याने उत्तम अभिनय केलेला आहे. पण समस्या अशी आहे की स्वतःच्या मुलांना इतके उत्तम संस्कार देणारा हा व्यक्ती, ज्याची पत्नीसुद्धा परप्रांतीय असून आणि परधर्मीय असून तिने भारतीय संस्कृतीला, मराठमोळ्या संस्कृतीला ज्या पद्धतीनं खूप उत्तम प्रकारे आत्मसात केलेलं आहे, कुठेही एक्झॅजरेशन नाही, कुठेही ओव्हरबोल्ड त्या होत नाहीत आणि खरोखर एक चांगला आदर्श त्यांचं कुटुंब आहे, आदर्श त्यांचं एक युगल आहे हे आपण बघू शकतो. पण ritesh Deshmukh जेव्हा ब आपल्या याच्यावर भाष्य करतो, भारताच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर भाष्य करतो, तेव्हा रितेश देशमुखचं एक वाक्य होतं की महाराष्ट्राच्या राजकारणाचा दर्जा खूप खालावलेला आहे. मुळात समस्या अशी येते की जेव्हा आपण राजकारणाचा दर्जा खालावला म्हणतो तेव्हा आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्राला मनोरंजन क्षेत्र असं म्हणतात आणि त्या मनोरंजन क्षेत्राचा दर्जा किती उंचावलेला आहे हे सुद्धा बघणं गरजेचं आहे ना. रितेश देशमुखचे स्वतःचे चित्रपट काही वगळता, काही अपवाद वगळता, रनसारखे चित्रपट रितेश देशमुखने केलेले आहेत किंवा काही ज्याच्यामध्ये त्याने खूप चांगली अभिनय क्षमता त्याची दाखवलेली आहे, असे काही चित्रपट वगळता रितेश देशमुखने दर्जाबद्दल भाष्य करावं म्हणजे मस्तीसारखा चित्रपट असेल, क्या कूल है हमसारखे चित्रपट असेल, असे चित्रपट करणाऱ्या व्यक्तीने राजकारणाचा दर्जा घसरला हे कुठल्या अधिकाराने बोलावं? बिग बॉससारखा चित्रपट करणाऱ्या व्यक् बिग बॉससारखी मालिका होस्ट करणाऱ्या व्यक्तीने राजकारणाचा दर्जा घसरला हे कुत्रे कुठल्या अधिकाराने बोलावं? हा मोठा प्रश्न आहे. याचा अर्थ कोणाला कुठल्या भाषे याच्यावर बोलायचा अधिकार नाही किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही अशातला भाग नाही. मी अधिकाराचा प्रश्न करतो, अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा भाग वेगळा आहे, अधिकार हा भाग वेगळा आहे. आपले चित्रपट, आपल्या टी व्ही सिरियल्स ह्या दर्जेदार बनल्या पाहिजेत. त्या वेड चित्रपटाच्या वेळी मला आठवते रितेश देशमुखसोबत तो सुजय डहाके नावाचा तो दिग्दर्शक बसला होता आणि त्या दिग्दर्शकाने, तोच दिग्दर्शक जो ब्राह्मण ब्राह्मणवाद ब्राह्मण ब्राह्मणवाद ब्राह्मणाच्या पोरी ब्राह्मणाचा माणूस ब्राह्मण ब्राह्मण करत राहतो, तो मापं काढत होता कशा पद्धतीने बाबा आम्हाला स्क्रीन भेटत नाहीत किंवा कशा पद्धतीने लोक चित्रपटांकडे, कांतारासोबत तो तुलना करत होता. त्याने हा विचार केला का की तू ब्राह्मण ब्राह्मणेतर सोडून तू फक्त तुझ्या कामाकडे लक्ष दे, तू दर्जेदार, तू कांतारासारख्या चित्रपटाची गोष्ट करतोयस, तू कर्णनसारख्या चित्रपटांच्या सारखी गोष्ट करतोयस किंवा तू कुठलेही तमिळ किंवा मल्याळम चित्रपट आपण तसं बनवतोय का? आपली तेवढी पात्रता आहे का? आपली लायकी आहे का तेवढी? काहीतरी टुकार विषय घेऊन टुकार चित्रपट बनवायचे, त्याच्यामध्ये जाती व्यवस्था तेच ते तेच ते तेच ते तेच ते तेच ते विषय परत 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 चालवायचे, त्यानंतर तशाच तशाच पद्धतीचे वक्तव्य द्यायचे आणि लोकांकडून अपेक्षा करायची की लोकांनी चित्रपटगृहांकडे यावं. तुम्ही समाजाला काय दर्जाचे कार्यक्रम देताय? बाहेर येऊन तुम्ही ज्या मोठ्या मोठ्या गप्पा, राजकारणाचा दर्जा, फुले शाहू आंबेडकर, ब्राह्मण ब्राह्मणेतर, ते तुमच्या कामात का दिसत नाही? तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये त्या गोष्टीत तो दर्जा का दिसत नाही? जेवढ्या मोठ्या गप्पा तुम्ही, जेव्हा बुद्धिजीवी तुम्ही बाहेर बनताय, ते तुम्ही तुमच्या काम करताना तुम्हाला या घनश्यामसारख्या तो छोटे पुढारी ते suraj chavan लोकांचा जर का तुम्हाला टी आर पीसाठी आधार घ्यावा लागत असेल तर मग तुम्ही दिग्दर्शक म्हणून, अभिनेते म्हणून, होस्ट म्हणून तुम्ही काय आहात हा विचार तुम्ही सुद्धा करणं गरजेचं आहे. महाराष्ट्राच्या मनोरंजनाचा दर्जा दिवसेंदिवस खालावत आहे. अतिशय घाणेरडं आणि निकृष्ट दर्जाचं मनोरंजन आपला समाज घेत आहे, सर्वच माध्यमातून घेत आहे, कीर्तनांच्या माध्यमातून घेत आहे. कीर्तनांच्या नावाखाली परमार्थ सोडून स्टँडअप कॉमेडी सुरू आहे आमच्या महाराष्ट्रामध्ये. लावणीच्या माध्यमातून घेत आहे. लावणी, लोककला, लोकनृत्य सोडून अश्लीलता आपल्या देशामध्ये, अश्लाघ्यता आणि तो जो एक ज्याला म्हणू आपण तो नंगा नाच सुरू आहे लावणीच्या नावाखाली सर्वत्र, यत्र तत्र सर्वत्र मोठमोठे भावी नगरसेवक अमका दादा ढमका दादा ढमके मित्रमंडळ जे घेत आहे, घरचे बरी परवानगी देत आहेत. शाळेतले शिक्षक लोक बेधुंद होऊन गौतमी पाटीलच्या कार्यक्रमात नाचता नाचता स्वतःच्या शाळेची कौलं फोडून स्वतःच्या शाळेत पडत आहेत. लावणीचा दर्जा घसरतोय, कीर्तनाचा दर्जा घसरतोय, लोकनृत्यांचा दर्जा घसरतोय, कीर्तनांचा, सगळ्याच गोष्टींचा आमचा कोणता दर्जा आम्ही ठेवला आहे महाराष्ट्रामध्ये? कुठली लोककला आम्ही ठेवलेली आहे? आम्ही कशा पद्धतीचं मनोरंजन घेतो, आम्ही कशा पद्धतीचे चॅनल्स बघतो, आम्ही कशा पद्धतीच्या रील्स बघतो, कशा पद्धतीचे कार्यक्रम बघतो, याचा विचार व्याख्यात्यांनी तर अत्यंत खालचा दर्जा, शिवव्याख्यात्यांनी तर अत्यंत खालचा दर्जा घास घा गाठलेला आहे. कोणी मुसलमान येऊन छत्रपती शिवाजीच्या नावाने बोलतोय, अरे बापरे मुस्लिम व्यक्ती छत्रपती शिवाजी महा, अरे पण तो काय सांगतोय त्याच्या इतिहासामध्ये? फेकाम फाक्या चालू आहेत सगळे. नव्वद टक्के कुठं मुसलमान सैन्य घुसवले जातात, कुठं सत्तावन्न टक्के घुसवले जातात, कुठं याकूब बाबांना गुरु बनवले जाते, कुठं काय बनवलं जाते.
हा जो दर्जा, ही जी दर्जाहीनता आमच्या समाजामध्ये संदर्भासहित इतिहास सांगितला जात नाही, प्रमाणासहित धर्म सांगितला जात नाही, मेजर त्यांचे जे मापदंड असतात त्या मापदंडांना अनुकूल लोककला सादर केला जात नाही. अश्लीलता काय आहे, कला काय आहे याच्यामधलं अंतर राखून ती एक बारीकशी जी रेष आहे त्या रेषेची मर्यादा जपून कला सादर केला जात नाही आहे. परमार्थ सोडून इतरत्र कीर्तन केल्या जात आहेत इतर विषयांवर. आणि टी व्ही आणि मालिका तर सोडूनच द्या, यांनी जो जो दर्जा गाठला आहे आणि त्यातही जर का आम्ही राजकारण करत असू, त्यातही आम्ही जर का ब्राह्मण ब्राह्मणेतर करत असू, त्यातही आम्ही जर का कुठला नरेटिव्ह चालवत असू, त्यातही आम्ही गरीब श्रीमंत करत असू, आमच्या देशातले गोल्ड मेडलिस्ट लोक, आमच्या देशातले मेडलिस्ट लोक जर का कुल्फी आणि पाणीपुरी विकत असतील समाजामध्ये, तर याला केवळ एकमेव शासन जबाबदार नाही आहे, याला तुम्हीसुद्धा जबाबदार आहे. तुम्ही हे जर का थुकरटपणा बंद केला नाही मनोरंजनाच्या नावाखाली, तुम्ही जर का आपल्या मुलांना दर्जेदार गोष्टी शिकवलेल्या नाहीत, तुम्ही जर का त्या शिकू इच्छित नाही, चार चार वर्षाच्या मुलींवर बलात्कार होते आमच्या देशामध्ये, चार चार तीन तीन वर्षाच्या मुलांना आम्ही शाळेत टाकतोय आणि त्या शाळेत टाकल्यानंतर आम्ही सगळं विसरून जातो. त्यांची जबाबदारी त्या शिक्षकाची, तिथल्या त्या शाळेची तर आहेच आहे, पालकांच्या सुद्धा ज्या जबाबदाऱ्या आहेत पालकसुद्धा विसरून जात आहेत. आजकाल मुलांचं जसं ओझं होत आहे पालकांना, असं म्हटलं तर बऱ्याच लोकांना राग येईल. जितक्या लवकर त्याला शाळेत टाकलं जाईल तितक्या लवकर त्याला शाळेत टाकण्याचा प्रयत्न, सुट्टी असली तर आईवडिलांच्या चेहऱ्यावर उदासी येऊन जाते, अरे आज आज दिवसभर घरी राहणार आहे काय. पालक म्हणून आपण काय जबाबदाऱ्या पार पाडतोय. पहिले सात सात वर्षाची होईपर्यंत मुलं घरी राहायची, सात वर्ष झाल्यानंतर त्याला कुठं पहिलीत टाकलं जायचं. मी तर पहिलीत सुद्धा गेलो, मी दुसरीपासून शाळेत गेलो. अरे काय चाललंय आमच्या समाजामध्ये, हा विचार होणं एकदा गरजेचं आहे. त्यामुळे भावनिकतेच्या नावाखाली, गरिबीच्या नावाखाली, प्रांताच्या नावाखाली, मराठी माणूस आहे गरीब आहे असं या नावाखाली काहीही खपवून घेऊ नका. दर्जा सांभाळा. हा महाराष्ट्र छत्रपती शिवरायांचा, जगद्गुरू तुकोबारायांचा, माऊली ज्ञानोबारायांचा, शिवसमर्थांचा महाराष्ट्र आहे. समर्थ रामदास स्वामींचं साहित्य बघा, त्यांचा दर्जा बघा काय आहे. त्या दर्जाचं साहित्य आमच्या देशामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये, या संतांच्या भूमीमध्ये निर्माण झालं पाहिजे. तशा दर्जाचा हे शाहिरांची भूमी आहे, ही कीर्तनकारांची भूमी आहे, ही पोवाड्यांची भूमी आहे, लावणीची भूमी आहे. तर त्या पद्धतीने तशा पद्धतीची लोककला आमच्या समाजामध्ये सादर केल्या गेली पाहिजे आणि तशा पद्धतीचं मनोरंजन घेतलं गेलं पाहिजे. इथे खेळाडू बनले पाहिजेत, इथे खाशाबा जाधव बनले पाहिजेत, इथे मेडल्स आले पाहिजेत, यासाठी आमचा समाज प्रयत्नरत असला पाहिजे. त्यामुळे अशा भावनिक साथ घालून लोकांना उगाच कुठल्याही विषयात गुंतवू नका. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.